माग जा, माग जा, जा द्यायला जा की पुढे जा, जा पुढं अजून. काय नाही करत, जा. आपली आहे ना आंबा, जा लवकर. अरे काय नाही करत, फसू नको आंबाला, जा बरं तू समोर. अरे काय नाही करत बाळा, तू समोर जा बरं, दे बरं तिला, बघ कशी खाते ती. दे अजून, जा पुढं. मी देऊ का?
असं करते असं.
हो, ती तशी करते, तिला खायचंय ना ते, म्हणून तशी करते ती. जा तू समोर, समोर जा, जा ना, काहीच नाही करत, बघ तू काही नाही करत, नाही करत बाळा, जा.
आ तुम्ही द्या ना.
नाही करत, तू जा बाई, एक दे, मग मी बाकी जातो. दे एक दे, दे थोडं प्लीज, दे दे. गुड गेले ना तू, जा. मी आहे, मी आहे, मी आहे, चल मी आहे, मी आहे, चल मी आहे, मी आहे ना. हा, दे दे, काय नाही. बरं धर, मी देतो, ह्यातली धर, हे धर तू हातात धर सगळ्या. हे बघ मी देतो, कशी खाते बघ आंबा. खाल्लं काही करते का आंबा? नाही. जा पुढं अजून, जा जा जा, दे ना तू, दे ना तू समोर जाऊन. का फसवते गायला?
तुम्ही द्या ना, तुम्ही द्या ना.
नाही नाही, जा. नाही, हा दे लवकर, लवकर दे, दे दे पण एक एक दे, दे इकडं माझ्याकडं, दे. नाही करत का बा? नाही करत, नाही करत आंबा काहीच. दे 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 लवकर दे.
ना ना रे. तू खाऊ नको येऊ, खाऊ नको येऊ.
आंबाला खायलाच दिलं नाही तिने.
पप्पा मी चाललोय प्लॉटिंगला फिरायला.
हा,
हो, प्लॉटिंगला चालला तुम्ही.
चपाती कुठे?
आम्ही चाललोय प्लॉटिंगला.
चपाती
चपाती दिली का आंबाला खायला आता?
दुसरी कुठे तू?
नाही, संपली आता. तू दिलीस नाही ना आंबाला खायला?
नाही.
जा प्लॉटिंगला पण
मोठे चल ना तुम्ही.
जा. नाही मी नाही, तू जा,
या
जा पाव पाव करून ये.
या ना,
नको, नाही मला गार लागते, जाय जाऊन ये तू.
या या ना.
नको, जा जा, बाय ऋतू, बाय. नको, जा तू, जा तू. हा तू चालत चालत जा मस्त पैकी. हा जाती का? आणि आई कुठे गेली बाळा तुझ्या बरोबर? आई होती ना? आई
आई पॉटी होती, पॉटी
कुठे गेली आई? हा
पॉटी ही.
नाही, आई कुठे गेली? आई
आई
कुठे गेली आई?
नको नको अडचणीत, चल आपल्या घरी. तिकडे जाऊ, आई येईल आता बसायला, चल चल आई.
चल, गार लागते तिकडे, नको जायला. स्नेक आला तिकडे, चल. स्नेक आला तिकडं.
तिकडे चल.
चल लवकर.
कुठे पण?
काय?
कुठे?
काय?
कुठे नाही.
स्नेक.
हा.
माग गेलाय पळून.
कुठं?
कुठे? तिकडं लांब गाडीच्या पुढं. चल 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 चल, चल.